नमस्कार श्रोते हो, सर्व दत्तभक्तांना माझा नमस्कार. श्री हरिभाऊ जोशी निटूरकर भाऊ महाराज लिखित श्रीपाद श्रीवल्लभांचे संक्षिप्त चरित्रामृत आपण ऐकत आहात. मागील व्हिडिओत अध्याय 12वा आपण श्रवण केलात. या व्हिडिओत अध्याय 13वा आपण श्रवण करावा ही विनंती. पुन्हा एकदा सर्वांना नमस्कार. श्रीपादराजम शरणम प्रपद्ये. अध्याय 13वा. श्रीपादांचे दिव्य मंगल दर्शन. शंकरभट्ट त्या दोन ब्राह्मणांसमवेत कुरवपूरला आले. आदी मध्य अंत नसलेले श्रीपाद प्रभू कृष्णा नदीतून स्नान करून आले. त्यांच्या नेत्रातून अपार प्रेम, करुणा, वात्सल्य वाहत होते. शंकरभट्टांनी त्यांना चरणस्पर्श केल्यावर श्रीपादांनी कमंडलूतील पवित्र जल शंकरभट्टांवर शिंपडले. ते म्हणाले, बेटा शंकरभट्टा, मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. त्यांनी आपला वरदहस्त शंकरभट्टांच्या मस्तकावर ठेवला. त्यांची कुंडलिनी जागृत होऊन त्यांचे मन निर्विकार निश्चल होऊन शून्यात हरविले. मीचा लय झाला. पुन्हा जल प्रोक्षण करून श्रीपादांनी शंकरभट्टांना सहज स्थितीत आणले. श्रीपाद स्वामी म्हणाले, तुझ्याबरोबर आलेले हे दोघे कोण? शंकरभट्ट म्हणाले, प्रभू, हे दिव्य चरणांचे दर्शन घेऊ इच्छिणारे दोन ब्राह्मण आहेत. प्रभू म्हणाले, हे ब्राह्मण दिसत नाहीत, गोमांस खाणारे यवन दिसतात. तेव्हा ते होय म्हणाले. प्रभू म्हणाले, पूर्वपुण्याईने व पितृदेवतांच्या प्रार्थनेने व माझ्या अपार कारुण्याने तुम्हाला माझ्या दर्शनाचा लाभ झाला. तुम्ही मला स्पर्श करू नका. माझ्या दर्शनाने पुनीत झाल्यामुळे काही जन्मानंतर तुम्ही बडे बाबा आणि अब्दुल बाबा या नावाने जन्म घ्याल. महाराष्ट्रातील शिर्डी गावात साईबाबा तुमचा उद्धार करतील. हे माझे बोल काळ्या दगडावरील रेषेप्रमाणे होत. ते दोघे निघून गेले व तेथे रविदास नावाचा एक रजक आला. रविदास श्रीपादांचा निस्सीम भक्त होता. एकदा तो कृष्णा नदीच्या तीरावर उभा होता व राजा जलविहार करीत असताना एकचित्ताने पाहत होता. श्रीपादांनी त्याला विचारले, तुला राजा होण्याची इच्छा आहे का? तो रजक म्हणाला, होय, पण तुमच्या चरणांची सेवा करण्याची संधी मिळावी. तो पुढील जन्मी विदुरा नगरीचा राजा झाला. प्रभूंनी त्याला नृसिंह सरस्वतीच्या रूपात दर्शन दिले.
सर्वजण बसले असता वल्लभेश्वर शर्मा या नावाचा तरुण ब्राह्मण आला. तेव्हाच एक गरीब ब्राह्मण त्याच्या कन्येच्या विवाहासंबंधी प्रश्न विचारित होता. प्रभूंनी त्याला कन्येचा विवाह वल्लभेश्वराशी करून देण्यास सांगितले व हात वर करून दिव्य खिरीचे पात्र घेतले. तो प्रसाद सर्वांना वाटून नदीत जलचरांना देण्यास सांगितला. श्रीपाद म्हणाले, कोणतेही कार्य अकारण होत नाही. निर्गुण निराकार असा मी तुमच्यासाठी साकार रूपात अवतरलो आहे. जेव्हा भक्त आर्ततेने माझी प्रार्थना करतात व मला सहाय्यासाठी बोलावितात, तेव्हा मी सहस्त्रबाहूंनी त्यांचे रक्षण करतो. श्रीपाद श्रीवल्लभांचा हा अवतार फल देणारा महान अवतार आहे. हे वल्लभेशा, तुझ्या आईवडिलांच्या मृत्यूनंतर तुझ्या नातेवाईकांनी तुला भिकारी केले. तुझे दुष्ट नातेवाईक पुढील जन्मात चोर बनले व तुझे धन लुटून तुला मारून टाकले. तू आमचे स्मरण करताच आम्ही तेथे प्रकट होऊन त्रिशूलाने त्या तीन चोरांना मारले व चौथ्याने शरण येताच त्याला जीवनदान दिले. हे ऐकून त्याच्या पत्नीच्या डोळ्यात पाणी आले. श्रीपाद म्हणाले, तू अखंड सौभाग्यवती राहशील. हे काळ्या दगडावरील रेषेप्रमाणे अटळ आहे. आमच्या आजोबांच्या घरात माझ्या महासंस्थानाची स्थापना होईल. आमच्या प्रेमाची खूण म्हणून जय जय निनादणारी घंटा आम्ही पिठापूरला पाठविली आहे. माझे नामस्मरण केल्याशिवाय कोणताच अवधूत पूर्ण सिद्धी प्राप्त करू शकत नाही. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार. अध्याय 13वा समाप्त. यानंतरच्या व्हिडिओत अध्याय 14वा आपण श्रवण कराल. नमस्कार.